नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलढाणा व मोताळा तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार सरसकट मदत. आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांच्या पाठपुराव्याला यश. बुलढाणा तालुक्यात मागील काही महिन्यांमध्ये बुलढाणा व मोताळा तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे व शेतीचे अतोनात नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार धर्मवीर श्री संजूभाऊ गायकवाड यांनी स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. शेतकऱ्यांच्या झालेल्या हालअपेष्टा, आर्थिक नुकसान आणि अडचणी यांचा त्यांनी जवळून आढावा घेतला. शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी होत आमदार गायकवाड यांनी स्वतःचा प्लॉट विकून पंचवीस लाखांची आर्थिक मदत शेतकऱ्यांसाठी दिली. मात्र त्यांनी यावरच ठाम न राहता राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांची प्रत्यक्ष भेट घेऊन शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळावी यासाठी ठाम मागणी केली. त्यांच्या या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश मिळाले असून बुलढाणा व मोताळा तालुक्याचा सरसकट मदतीच्या योजनेत समावेश करण्यात आला आहे. यामुळे स्थानिक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे व दिलासा देणारे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक शेतकरी व नागरिकांनी आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांच्या पुढाकाराचे व संवेदनशील भूमिकेचे कौतुक व्यक्त केले आहे.
बँकेच्या नाही, आहे- आहे, चालू आहे माझं.
अच्छा, तुझं आहे का?
शेतकऱ्याला बँकेच्या नोटीस येत आहेत, परंतु ह्या नोटीस ज्या आहेत मंत्र्याला देखील, मंत्र्याला काय येत नाही, कारण मंत्र्याकडेही कोट्यावधी रुपयाचं बँकेचं कर्ज आहे असं अं, संजय राऊत यांनी म्हटलं.
नाही, नोटीस म- मंत्र्याला नोटीस गेली काय किंवा आमदाराला किंवा कोणी अधिकाऱ्याला किंवा व्यापाऱ्याला त्याला काही फरक पडत नाही, पण शेतकऱ्याला फरक पडतो. आणि म्हणून माझ्या आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्रजींना विनंती की ज्या ज्या भागामध्ये शेतकरी उद्ध्वस्त झाला त्या भागामध्ये किमान दोन वर्ष तरी बँकांनी सक्तीची वसुली करू नये, त्यांना नोटीस देऊन त्यांना मनस्ताप देऊ नये, अशा प्रकारचं काहीतरी त्यांनी आदेश सरकार सरकारने द्यावे.